नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे दोनशे सातवा. या पाठमध्ये आपण पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न तसेच महत्त्वाची माहिती मिळणार आहे. मित्रांनो, स्टार मार्क करत जावा, प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. एक्स्ट्रा माहिती सांगतो, ती देखील तुम्हाला वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. प्रश्न पहिलाच आहे, याला देखील आपल्याला स्टार मार्क ठेवायचा आहे, कारण प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. प्रश्न काय आहे तर पहिल्या बायो बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, महाराष्ट्र. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या बायो बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आले असून हे कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? तर केंद्रीय परिवहन मंत्री बघा नितीन गडकरी यांच्या हस्ते, नितीन गडकरी यांच्या हस्ते पहिल्या बायो बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आता कोणत्या महामार्गावर? तर बघा नॅशनल हायवे चौवेचाळीस, एन एच चौवेचाळीसवर, एन एच चौवेचाळीसवर बघा पहिल्या बायो बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे नुकतंच उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आता हा जो काही एन एच चौवेचाळीस आहे बघा, तर हा भारतातील सर्वात लांब महामार्ग आहे बघा. भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कुठला? तर बघा एन एच चौवेचाळीस हा सर्वात लांबीचा महामार्ग आहे आपल्या भारतातील. आता हे जे काही बिटुमेन आहे तर ते बिटुमेन काय आहे? तर बघा कच्च्या तेलाच्या विभाजनामुळे तयार होणारे हायड्रोकार्बनचे ते मिश्रण आहे. काय तर बिटुमेन. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कशाचे? तर बघा कच्च्या तेलाच्या विभाजनामुळे तयार होणारे हायड्रोकार्बनचे मिश्रण, बघा काळे असते, काळे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, पहिला डिजिटल म्युझियम अभय प्रभावना, लक्षात ठेवायचं आहे, अभय प्रभावना हे कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलेले आहे? आता प्रश्न काय आहे तर पहिले डिजिटल म्युझियम, आता पहिले डिजिटल म्युझियम आता कोणते आहे? तर बघा अभय प्रभावना, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि हे आपल्या पर्याय क महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्यात आलेले आहे. कुठे? तर महाराष्ट्रामध्ये. आता महाराष्ट्रामध्ये कुठे? तर महाराष्ट्रातील बघा पुणे जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील मुंबई पुणे महामार्गावरील इंद्रायणी नदीच्या काठावर. प्रश्न काय विचारला जाऊ शकतो?
पहिले डिजिटल म्युझियम कोणते? तर अभय प्रभावना. आता ते कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. आता महाराष्ट्रामधील कोठे? तर मुंबई पुणे, पुणे जिल्ह्यातील मुंबई पुणे महामार्गावरील इंद्रायणी नदीच्या काठावर. एकतर विचारतील ठिकाण किंवा कोणत्या नदीच्या काठावर, तर बघा इंद्रायणी नदीच्या काठावर हे बघा स्थापन करण्यात आलेले आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट सांगतो, हे जे काही आहे तर हे Firodia Institute of Philosophy Cultural and History यांनी बघा तयार केलेलं आहे. कोणी? तर Firodia Institute of Philosophy Cultural and History यांनी हे तयार केलेलं आहे. त्यानंतर हे जे काही आहे तर ते जैसलमेरच्या खास पिवळ्या दगडापासून बनवलेले आहे. कोणत्या? तर बघा जैसलमेर, जैसलमेरच्या खास पिवळ्या दगडापासून हे बनवण्यात आलेले आहे. आता जैसलमेर, तर जैसलमेर बघा राजस्थानमधील शहर आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रपतीकडून को घटनेच्या कोणत्या कलमाद्वारे राज्यपालांची नेमणूक करण्यात येत असते? तर पर्याय ड कलम एकशे पंचावन्न. तर चार पाच दिवसांपूर्वी बघा राष्ट्रपतीने काही राज्यांचे बघा राज्यपाल हे बदलेल किंवा त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे, ते आपण पुढच्या प्रश्नांमध्ये पाहणारच आहोत. परंतु यासाठी हा प्रश्न घेण्यात आला त्याचं कारण आता तुम्हाला सांगितलं की राष्ट्रपतींनी काही राज्यांचे बघा राज्यपाल हे नियुक्त केलेले आहेत आणि त्यासाठी हा प्रश्न इथे आपण कव्हर केलेला आहे. तर राष्ट्रपतीकडून घटनेच्या एकशे पंचावन्न कलमाद्वारे राज्यपालांची नेमणूक ही करण्यात येत असते. आता भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू हे भारताचे राष्ट्रपती असून त्या कितव्या आहेत बघा पंधराव्या आहेत. पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती जर विचारलं तर द्रौपदी मुर्मू. आणि भारताचे उपराष्ट्रपती कितवे आहेत? तर चौदावे उपराष्ट्रपती आहेत जगदीप धनखड. राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. पुढचा चौथा प्रश्न आहे, महिला कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे आयोजन हे कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, आपल्या भारतामध्ये. तर आपल्या भारतामध्ये महिला कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात येणार असून भारतातील बिहार या राज्यामध्ये करण्यात येणार आहे. भारतातील बिहार राज्यामध्ये बघा महिला कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात येणार आहे. आता बिहार, तर बिहारचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार आणि राजधानी आहे पटना. पुढचा प्रश्न आहे पाचवा. पाचवा देखील प्रश्न महत्त्वाचा, याला देखील आपल्याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर कोणत्या देशाने बाल्ड ईगलला राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केलेले आहे?
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ अमेरिका. तर अमेरिका या देशाने बाल्ड ईगलला राष्ट्रीय पक्षी म्हणून नुकतंच घोषित केलेले आहे. आता अमेरिका जे काही आहे बघा, तर त्याचे नुकतंच राष्ट्रपती हे बदललेले आहेत. तर राष्ट्रपती कोण बनले? तर डोनाल्ड ट्रम्प. डोनाल्ड ट्रम्प हे बघा अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत आणि याच देशाने बाल्ड ईगलला राष्ट्रीय पक्षी म्हणून बघा नुकतंच घोषित केलेले आहे. आता हे जे काही आहे बाल्ड ईगल, तर याचे बघा जंगलातील सरासरी आयुर्मान किती आहे? तर वीस ते तीस वर्ष एवढे बघा त्याचे जंगलातील सरासरी आयुर्मान आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट सांगतो, सतराशे ब्याऐंशी पासून अमेरिकेचे राष्ट्रीय चिन्ह हे बघा बाल्ड ईगलच आहे. सतराशे ब्याऐंशी पासून अमेरिकेचे राष्ट्रीय चिन्ह हे बाल्ड ईगल आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, अमेरिका देशाचे राष्ट्रीय चिन्ह काय आहे? तर बाल्ड ईगल, ज्याला राष्ट्रीय पक्षी म्हणून बघा नुकतंच घोषित करण्यात आलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत. त्यानंतर चार जुलै हा जो काही दिवस आहे तर तो अमेरिकेचा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. वॉशिंग्टन डी सी ही अमेरिकेची राजधानी आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, मगाशीच आपण पाहिलं काही राज्यांचे राज्यपाल हे नियुक्त केले आहेत राष्ट्रपतींनी, त्यावर हा प्रश्न आहे. तर नुकतंच नियुक्त करण्यात आलेले राज्य व त्या राज्यपाल यांचा चुकीचा पर्याय निवडायचा आहे, सॉरी योग्य पर्याय निवडायचा आहे. तर नुकतंच नियुक्त करण्यात आलेले पाच राज्यात बघा आणि त्या पाच राज्यांचे राज्यपाल याबाबतचा आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर पर्याय ड वरीलपैकी सर्व योग्य हा आपला योग्य पर्याय असणार आहे. तर ओडिसाचे राज्यपाल म्हणून हरिबाबू कंभमपती, बिहारचे राज्यपाल म्हणून आरिफ मोहम्मद खान आणि पर्याय क केरळचे राष्ट्र राज्यपाल म्हणून राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर म्हणून राज्यपाल बघा नियुक्त करण्यात आले राष्ट्रपतीद्वारे कलम एकशे पंचावन्न या अंतर्गत. हे देखील आपल्याला लक्षात लक्षात ठेवायचं आहे. दोन राज्याचे प्रश्न आपण नेक्स्ट याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. जो काही नेक्स्ट पेज आहे बघा त्यामध्ये ते दोन राज्याचे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. आता इथे मुख्यमंत्री देखील आपण कव्हर करूया. पिनराई विजयन हे केरळचे मुख्यमंत्री आहेत, ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, बिहारचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. पुढचा सातवा प्रश्न आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये इस्रो कोणत्या रॉकेटद्वारे स्पाडेक्स मिशन हे बघा लॉन्च करणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क P S L V C sixty. P S L V C sixty या रॉकेटद्वारे बघा स्पेडेक्स मिशन दोन हजार चोवीसमध्ये बघा लॉन्च करणार आहे इस्रो. आता इस्रोचे प्रमुख कोण आहेत तर श्रीधर सोमनाथ किंवा एस सोमनाथ हे प्रमुख आहेत. पुढचा सहावा प्रश्न आहे, शहाऐंशीवी सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय अ एम रघु यांनी बघा शहाऐंशीव्या सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद हे नुकतेच पटकावले असून याचे आयोजन हे बघा बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी करण्यात आले होते. कुठे तर बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी. पुढचा नववा प्रश्न आहे, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसमध्ये पथसंचलनात किती राज्यांचा सहभाग असणार आहे? आता यावर्षीचा प्रजासत्ताक दिन हा कितवा असणार आहे? तर शहात्तरावा असणार आहे, लक्षात ठेवायचा आहे. गेल्या वर्षी आपण स्वातंत्र्याचा सॉरी पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिन हा साजरा केला होता आणि यावर्षीचा आहे शहात्तरावा. आणि या शहात्तरावा प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसमध्ये पथसंचलनात पर्याय अ अकरा राज्यांचा सहभाग असणार आहे आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा सहभाग नसणार आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. उत्तर प्रदेश आणि गुजरात या दोन राज्यांना बघा यामध्ये स्थान देण्यात आलेले आहे. आणि या जे काही शहात्तरावे प्रजासत्ताक दिन आहे तर या प्रजासत्ताक दिनाच्या प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो प्रबोवो सुबियांतो हे जे काही इंडिया इंडोनेशियाचे राष्ट्रपती आहेत बघा, तर यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलेले आहे. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून इमॅन्युएल मॅक्रॉन हे आमंत्रित करण्यात आले होते. पुढचा दहावा प्रश्न आहे, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीससाठी चित्ररथासाठी कोणती थीम हे ठेवण्यात आलेली आहे? तर पर्याय क स्वर्णिम भारत वारसा आणि विकास ही थीम बघा यावर्षीची असणार आहे, जी येणार आहे बघा प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस शहात्तराव्या प्रजासत्ताक दिन ही जी काही थीम आहे बघा चित्ररथा चित्ररथासाठी काय आहे तर स्वर्णिम भारत वारसा आणि विकास. पुढचा अकरावा प्रश्न आहे, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क अमेरिका हा देश नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये प्रथम क्रमांकावर आहे आणि यामध्ये आपला भारताचा क्रमांक आहे साठावा. पुढचा बारावा प्रश्न आहे, विजय कुमार सिंह हे कोणत्या राज्याचे राज्यपाल बनले आहेत? मगाशी आपण तीन राज्यांचे राज्यपाल पाहिलेले आहेत आणि आता विजय कुमार सिंह हे बघा पर्याय ब मिझोरम, तर मिझोरम राज्याचे विजय कुमार सिंह हे राज्यपाल बनलेले आहेत.
पुढचा पाचवा आहे बघा, चार झाले, हा पाचवा जो काही राज्यपाल नियुक्त करण्यात आले हे पाचवे आहेत. तर अजय कुमार भल्ला यांची कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क मणिपूर. तर मणिपूर राज्याच्या राज्यपालपदी अजय कुमार भल्ला यांची नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, कोणाच्या जयंतीच्या दिवशी देशात सुशासन दिन हा साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड अटल बिहारी वाजपेयी. तर यांच्या जयंतीच्या दिवशी देशात बघा सुशासन दिन हा बघा साजरा करण्यात येतो, ज्याचं दुसरं इंग्लिश नाव आहे तर बघा गुड गव्हर्नन्स डे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर हा जो काही दिवस आहे तर तो पंचवीस डिसेंबरला साजरा करण्यात येतो. पुढचा पंधरा प्रश्न आहे, नागरी उड्डाण मंत्रालयाने कोणत्या विमानतळावर उड्डाण यात्री कॅफेचे उद्घाटन केलेले आहे? तर पर्याय क पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता या ठिकाणी नागरी उड्डाण मंत्रालयाने उड्डाण यात्री कॅफेचे नुकतंच उद्घाटन केलेले आहे. सोळावा आणि शेवटचा प्रश्न आहे, कोणाच्या अध्यक्षतेखाली समितीने मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार यांची शिफारस केलेली आहे? तर याचं उत्तर सांगण्या अगोदर जो काही गेल्या वर्षीचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे तर तो कोणास प्रदान करण्यात आला होता याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, अवश्य द्यायचं आहे, कारण महत्त्वाचा प्रश्न तो देखील असणार आहे. आता हा जो काही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे तर हा भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे. बघा, भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता? तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. ज्याचं अगोदरचं नाव राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार होतं, त्याचं बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे करण्यात आले. आणि नुकतंच मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी कोणाच्या अध्यक्षतेखालील समितीने हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार यांची शिफारस केलेली आहे? तर पर्याय ब न्यायमूर्ती व्ही रामासुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखालील समितीने बघा यांची शिफारस केलेली आहे. आता हे जे काही आहेत बघा न्यायमूर्ती व्ही रामासुब्रमण्यम, तर हे बघा नुकतंच राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नववे अध्यक्ष बनलेले आहेत. कोण तर न्यायमूर्ती व्ही रामासुब्रमण्यम हे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नववे अध्यक्ष बनलेले आहेत. हे जे काही राष्ट्रीय मानवाधिकार आयोग आहे बघा, तर याचा कार्यकाळ हा किती वर्षांचा असतो? तर तीन वर्षांचा कार्यकाळ असतो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केले, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक देखील तेवढंच करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.